अ, रात्री अ, सव्वा बाराला आम्ही सगळं आवरल्यानंतर जेव्हा घरामध्ये होतो, सगळे आमच्या घरातले जवळपास सगळे जागेच होते, पण थोडासा आवाज झाल्यानंतर जेव्हा मी बाहेर येऊन पाहिलं तर काही मुलं शिवीगाळ करत होती आणि खूप अश्लील पद्धतीच्या शिव्या होत्या त्यांच्या, स्त्रियांबद्दलच होत्या. आणि त्यानंतर त्यांनी थोडीशी तोडफोड केली आणि जो इथं अ, ग्रिल आहे खालच्या घरामध्ये, ग्रिल वगैरे त्यांनी धडधड वाजवलं आणि खूपच गोंधळ घातला आणि सगळी मुलं दारू पिऊन वगैरे आली होती आणि खूपच त्यांनी इकडं सगळं साहित्य अस्ताव्यस्त केलं.
कुणाचे कार्यकर्ते होते?
ते अ, म, उषाताई वाघेरेंचे कार्यकर्ते होते आणि ते कुणालाही कंट्रोल होत नव्हते सर. खूप त्यांनी खूप म्हणजे खूपच गोंधळ घातला.
रात्री जो हा प्रकार घडला हो इतका विचित्र होता की आज आम्ही इतक्या दहशतीखाली आहोत की एक रस्त्याच्या बाहेर पाय पाऊल ठेवायला सुद्धा आम्हाला खूप जास्त त्रास होत आहे. यासाठी आम्ही आम्हाला पोलीस प्रोटेक्शनची गरज आहे. उषाताई वाघेरे यांचे जे कार्यकर्ते आहेत किंवा जे त्यांचे नातेवाईक आहेत ते अजून आम्हाला दोन तीन दिवस शेवटचे त्रास देतील अशी भीती आमच्या मनामध्ये आहे. आमच्या सगळ्या लोकांमध्ये खूप भीती भरलेली आहे, तर त्यासाठी आम्हाला नक्कीच मदत करावी ही विनंती.